मृत व्यक्तीच्या या दोन वस्तू कधीच चुकूनही वापरू नये. शास्त्रपुराणात सांगितल्यानुसार या पृथ्वीतलावर जन्मणाऱ्या प्रत्येक जीवाला कधी ना कधी मृत्यूला सामोरे जावे लागते. जीवनानंतर मृत्यू हे अटळ सत्य आहे. तरीही शरीराच्या बंधनातून जीवात्मा मुक्त झालेला असला तरीही त्या आत्म्याची काही वस्तूंबद्दलची ओढ कमी होत नाही. तो आत्मा त्याला प्रिय असणाऱ्या वस्तूकडे खेचली जाते. त्यामुळे त्या आत्म्याला लवकर मोक्ष मिळत नाही आणि ती आत्मा नकारात्मक ऊर्जेप्रमाणे भटकत असते. अनेक वेळा आपण आपल्या मृत नातेवाईकांच्या काही वस्तू त्यांची आठवण म्हणून आपल्याजवळ ठेवतो किंवा त्यांच्या वस्तू वापरतो. परंतु गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीच्या काही वस्तू कधीही वापरू नये, कारण मृत व्यक्तीची ऊर्जा त्या वस्तूंशी जोडलेली असते. मृत्यूनंतरही त्या व्यक्तीची त्या वस्तूबद्दलची ओढ कायम असते. या कारणास्तव त्यांचा आत्मा त्या वस्तूशी संलग्न राहतो. त्यामुळे मृत व्यक्तीच्या अशा काही वस्तूंचा वापर केल्यास त्या व्यक्तीला जीवनात बऱ्याच प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. म्हणून मृत व्यक्तीच्या अशा काही वस्तूंचा चुकूनही वापर करू नये. 1. मृत व्यक्तीचे कपडे. मृत झालेल्या व्यक्तीचे कपडे चुकूनही कधीही वापरू नये, कारण त्या कपड्यामध्ये मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घातल्याने त्या मृत व्यक्तीच्या ऊर्जेचा प्रभाव त्या कपड्यात पडून कपडे घालणाऱ्या व्यक्तीस मानसिक आणि शारीरिक अडचणी येऊ शकतात. तसेच मृत पावलेली व्यक्तीही वारंवार स्वप्नात येऊन त्याला त्रास देते. त्यामुळे असे कपडे घालणाऱ्या व्यक्तीला त्या मृत व्यक्तीची आठवण येऊन त्याची ऊर्जा पुन्हा पुन्हा जाणवू लागते. म्हणून मृत व्यक्तीचे कपडे कधीही वापरू नये. वाटल्यास आठवण म्हणून त्यांना घरी ठेवू शकतात. 2. मृत व्यक्तीचे दागिने. गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीचे दागिने कोणीही वापरू नये. विशेष करून महिलांना त्यांच्या दागिन्यांची सर्वाधिक ओढ असते. मृत्यूनंतरही त्यांची ह्या वस्तूवरील ओढ कायम असते. मृतात्म्याची ओढ ही त्यांच्या कपड्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त दागिन्यांवर असते आणि जी व्यक्ती त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे दागिने घालते त्या मृत व्यक्तीची ऊर्जा त्या व्यक्तीशी जोडली जाते. त्यांना मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे मृत व्यक्तीचे दागिने चुकूनही घालू नये. हे दागिने तुम्ही त्यांची आठवण म्हणून तुमच्याजवळ ठेवू शकता किंवा हे दागिने वितळून त्याचे नवीन दागिने बनवून वापरू शकता, परंतु चुकूनही ते दागिने कधीही त्या स्थितीत अंगावर घालू नये.
जर मृत व्यक्तीने तुम्हाला त्याच्या मृत्यूपूर्वी दागिने दिले असतील तर तुम्ही ते घालू शकतात, पण त्या मृत व्यक्तीने ते दागिने सांभाळून ठेवले असतील तर त्या दागिन्यांचा सर्वात जास्त लगाव असेल, म्हणून असे दागिने कधीही घालू नयेत किंवा दुसऱ्यांना कुणालाही वापरण्यास देऊ नये.